आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आज अशा प्रकारे हट्ट केला की सर, आज आम्ही पालक तोडतो म्हणे. मग आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पालक तोडण्यास परवानगी दिली आणि पहा, हे आमचे विद्यार्थी अतिशय छान अशा प्रकारे पालक तोडत आहेत. पहा, फारच छान. पहा, आता पहा, हे आमचे पालक आहे. पहा, नॅचरल अशा प्रकारचे हे पालक आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर केलेला नाही. ही अशी आमची अतिशय छान अशी परसबाग आहे. पहा, या परसबागेमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर सगळ्या सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे, कारण पालक नुकताच आलेला आहे. आणि ह्या पालकाचं जर तुम्ही पाहत असाल तर अतिशय हिरवंगार असं हे पालक आहे. आणि ह्या परसबागेला पाहण्यासाठी आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष तथा प्रतिष्ठित पालक आलेले आहेत. हे पहा, हे टमाटे पहा, किती लहान लहान टमाटे लागलेले आहेत आता. आणि हे आमची कोथिंबीर आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर. आणि हे पालक पहा, जे की आमचे विद्यार्थी तोडत आहेत. आणि हे पहा, आमच्या शिक्षकांचं लक्ष आहे विद्यार्थ्यांकडे तोडत असताना. हे पहा, आमचे आता हे जर वाफा पाहत असाल तुम्ही, आम्ही आता चार दिवस अगोदर बनवलं. याच्यामध्ये पालक आणि कोथिंबीर टाकलेलं आहे आणि ते अतिशय छान अशा प्रकारे ते पालक आणि कोथिंबीर येत आहे. पहा, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे आमचे शिक्षक आहेत जे की कोथिंबीरचं महत्त्व सांगत आहेत. आपण रोजच्या जीवनात कोथिंबीरचा वापर केल्यास आपल्यास कोणते फायदे होतात याचे महत्त्व आमचे शिक्षक सांगत आहेत. पहा, अशा प्रकारे तुम्ही आता सदर व्हिडिओमध्ये पाहत असाल की आमच्या आजच्या विकास कामाला सुरुवात झालेली आहे. हे आमचे विठ्ठलराव आहेत. विठ्ठलरावांचं आम्हाला सगळ्या कामात सहकार्य मिळत असतो आणि ते सर्व काम स्वतःहून करतात. पेंटिंग असो, मिस्त्री काम असो, वेल्डिंग काम असो, सगळे कामं त्यांना जमतात. बघा, अशा प्रकारे विठ्ठलरावांचं आमच्या शाळेला भरपूर मदत होत आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर आमचे पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये चर्चा चालू आहे की आज रोजी कोणते विकास कामं करायचे आणि चर्चा अतिशय यशस्वी झालेली आहे आणि आज रोजी रात्रपर्यंत काम करण्याचे ठरले. आणि अशा पद्धतीने साखरा येथील कामाला कुठल्याही प्रकारचं खंड नाही. आता हे आमचे पालक आहेत जे की तुम्हाला सदर व्हिडिओमध्ये दिसत आहेत. सकाळची शाळा राहून सकाळच्या शाळेत आले आणि आज रात्रीचे आता नऊ वाजले. पहा, जवळपास नऊ वाजलेले असतानासुद्धा आमच्या कामात शाळेतील कामाला खंड नाही. आणि हे आमचे पालक पहा, सतत अविरतपणे काम करत आहेत. हे आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत आणि हे आमचे उपाध्यक्ष आहेत.
आणि हे आमचे पालक आणि सदस्यगण आहेत. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही पाहत असाल तर हे कामाला कुठलंच खंड नाही आणि हे सगळं जे काम होत आहे ते आनंददायी वातावरणात, हर्षोल्लासाच्या वातावरणात होत आहे. आणि विशेष म्हणजे कसं आहे, हे स्वयंप्रेरणे पहा, हे आमचे पालक हसतमुख पालक आहेत पहा. म्हणजे रात्र जरी झाली, काम जरी करत असले तरी कुठल्याही प्रकारचं म्हणजे काही हे नाही, मस्त बोलत चालत आणि व्यवस्थित आनंदाच्या वातावरणात काम चालू आहे पहा. हे पहा, हे आमचे पालक असं आहे. म्हणजे हे कामं जे आहेत, कामं सतत होत आहेत, कामं व्यवस्थित होत आहेत आणि पालकांचं आम्हाला शंभर टक्के सहकार्य मिळत आहे. बघा, हे आमचे पालक आहेत, मिस्त्री आहेत आमचे. सर्व मटेरियल जमा करण्यात आलं आहे पहा. पाणी, सिमेंट, वाळू, वाळूची चाळणी केली जात आहे आणि ते व्यवस्थित अशा पद्धतीने काम चालू आहे. आता हे पहा, तुम्ही जर पाहत असाल तर हे जे पाईप दिसत आहेत हे लोखंडी पाईप आहेत आणि याच्यामध्ये आम्हाला पूर्ण शाळेच्या परिसरात लाईटिंग करायचं आहे. आणि हे पहा, हे आमचे पालक आता सध्या आता वीट आणलेले आहेत रात्र काम करण्यासाठी आणि जे काही वीट आहे, वाळू आहे, हे सगळे बोलवलेले आहेत. आणि हे आमचे मेस्त्री बघा, आमच्या मेस्त्रींनाही असं नाही की आता दिवस आहे, रात्र झाला, आता वेळ झाला, असंही आमच्या मेस्त्रींचं काहीच नाही. आणि ते स्वतः आमचे पालक आहेत. हे आमचे आता भांडवले मिस्त्री आहेत पहा, पाठ दुखत आहे असं आज म्हणत होते ते, पुन्हा तरी पुन्हा शाळेत आले काम करायला पहा. म्हणजे शाळेचंच वातावरण एकंदरीत असं झालेलं आहे की एकमेकांकडे पाहून दुसऱ्यांना म्हणजे ऑटोमॅटिक असं एनर्जी मिळत आहे आणि ते एकमेकांना सहकार्य करत आहेत. एकमेकांच्या सहकार्यातून हे सगळं काम होत आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या साखरा येथील पालकांचा नादच करायचं नाही असा विषय चालू आहे आता. तुम्ही आता आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा किती शाळा आहेत की जे रात्रपर्यंत सकाळी सहा सात वाजेपासून रात्री नऊ दहापर्यंत काम करणारे पालक किती आहेत तुम्ही स्वतः सांगा. आता आज आता कॉमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि आम्हाला समजेल की आमचा व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे आणि कुठं कुठले कुठले लोकं पाहत आहेत हे आम्हाला समजेल आता. बघा, आता हे आमचे पालक ट्रॅक्टरवर चढून सीडी ठेवून तिथं म्हणजे लाईटिंग बसवण्यासाठी आपण मगाशी जे लोखंडी पाईप पाहिलं होते बसवण्यासाठी आमच्या पालकांचा प्रयत्न आहे पहा. आता हे सर्व काही चालू असताना शाळेच्या परिसरात प्रकाश असला पाहिजे असं म्हणून आमच्या पालकांनी मोठे असे एल ई डी लाईट्स बसवले खांबांना. आपण जे खांब आता मगाच्या व्हिडिओत पाहिलं होतं ऑलिम्पिकसारखे असे आमचे खांब आहेत आणि त्या खांबांना ऑलिम्पिकचे असं म्हणजे व्यवस्थित असे मोठे मोठे फोकस बसवलेले आहेत पहा. हे पहा, हे अतिशय आनंदी वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात दिवसनरात्र म्हणजे दिवसही नाही रात्रही नाही, पालक स्वतःहून येतात, काम करतात, स्वतःहून त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था करतात, स्वतः चहाची व्यवस्था करतात आणि काम चालू ठेवत आहेत. कामाला खंड नाही. आता आज रोज तुम्ही पाहत असाल की रोज आमचा व्हिडिओ पडत आहे प्रत्येक ग्रुपवर. म्हणजे कामात निमित्त आहे, काम यशस्वी होत आहेत, काम चांगले होत आहेत आणि पालकांचा म्हणजे पहा किती किती मस्त रिस्पॉन्स आहे हो. पहा, हे आमचे विठ्ठलराव आहेत. आणि बघा आता ह्या सगळ्या गोष्टी आमच्या शाळेच्या कॅमेऱ्यामध्ये पण रेकॉर्ड होत आहेत. बघा बघा रात्री काम करत असताना आमचे पालक आणि हे आमच्या शाळेचा परिसर. आमच्या शाळेमध्ये जवळपास पंधरा कॅमेरे बसवलेले आहेत प्रत्येक वर्गात, किचन शेडमध्ये, ऑफिसमध्ये, शाळेच्या परिसरामध्ये. आणि आता आमची आज रोजी आमची शाळा अतिशय सुरक्षित झालेली आहे, सगळ्या सोयीसुविधांनी युक्त आहे. आणि आमचे पालक जे की ठाम निश्चय केलेले असे पालक शाळेचा विकास करण्यासाठी सज्ज आहेत. ओके, धन्यवाद.